विश्वयोगी परमपूज्य योगीराज मनोहर हरकरे यांचा थोडक्यात परिचय. परमपूज्य योगीराज मनोहर हरकरे यांचे कार्य आणि नाव आता सर्वश्रुत झाले आहे. तरीसुद्धा एक औपचारिकता म्हणून त्यांचा परिचय इथे देणं आवश्यक आहे. योगीराज हरकरे यांना सर्व साधकगण प्रेमानं काकाजी असं म्हणतात. पूज्य काकाजी उच्च विद्या विभूषित असून BA, BSc, B.Ed, MA संगीत, बॅचलर ऑफ फाईन आर्ट्स अशा अनेक पदव्या त्यांना प्राप्त आहेत. विश्व उन्नयन संसदतर्फे त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स आणि महापुरुष या उच्च पदव्या देखील बहाल करण्यात आल्या आहेत. प्रसिद्धी परांमुख असणाऱ्या पूज्य काकाजींना विविध पदव्या व पुरस्कार यांचे आकर्षण कधीच नव्हते. त्यांचे व्यक्तिमत्व, त्यांचे कार्य या सर्व उच्चतम पदवी पुरस्कारांच्या कितीतरी वर आहे. पूज्य काकाजींनी नागपूरजवळील पवनी या गावी 9 वर्षे कठोर तपस्या करून जे ज्ञान प्राप्त केलं ते ज्ञान स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता जनसामान्यांपर्यंत पोचविण्यासाठी त्यांनी Vaidik Vishwa या संस्थेची स्थापना केली. Vaidik Vishwa ही केवळ संस्था नसून संपूर्ण विश्वात वैदिक ज्ञानाचा प्रसार करणारं ते एक महान कार्य आहे. आज संपूर्ण भारतात आणि भारताबाहेर सुद्धा Vaidik Vishwa या संस्थेच्या अनेक शाखा आहेत, अनेक साधकगण सुद्धा आहेत. पूज्य काकाजींचे वय आज 90च्या घरात असूनही आजही ते वैदिक ज्ञानाच्या प्रसारासाठी जगभर फिरत असतात. हिंदी, मराठी, इंग्रजी, बंगाली इत्यादी भाषांवर त्यांचं प्रभुत्व असून या सर्व भाषांमध्ये त्यांनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. पूज्य काकाजी संत ज्ञानेश्वर माऊलींना आपले गुरु मानतात आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रत्यक्ष साक्षात्कारातून मिळालेला आदेश ते आज Vaidik Vishwa या संस्थेच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य अविरत करत आहेत. पूज्य काकाजी स्वतः उत्कृष्ट चित्रकार व गायक असून आयुष्यात त्यांनी केवळ गाणंच केलं असतं तर कदाचित आज ते भारतातील सर्वोत्कृष्ट गायक म्हणून राहिले असते.
चित्रपट, संगीत, राजनीती इत्यादींसारख्या अनेक क्षेत्रातील मोठमोठ्या हस्तींनी पूज्य काकाजींची भेट घेऊन वेळप्रसंगी त्यांचे मार्गदर्शनही घेतले आहे. त्यात सर्वश्री बीडी जत्ती, गुलजारीलाल नंदा, वसंतदादा पाटील, सुधाकरराव नाईक, कुमार गंधर्व, पंडित जितेंद्र अभिषेकी अशा अनेक महान व्यक्तींचा समावेश आहे. पूज्य काकाजी गुरुजी गोळवलकर व महात्मा गांधी यांना आपले आदर्श मानतात आणि या महान हस्तींच्या सोबत त्यांनी काही काळ कार्यसुद्धा केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमातलं अभंग गायन त्यांचेच चिरंजीव डॉक्टर दत्ता हरकरे यांनी केलं आहे. हा कार्यक्रम भक्तगण, साधकगण आणि श्रोत्यांमध्ये अतिशय लोकप्रिय होत असून खास श्रोत्यांच्या आग्रहास्तव या कार्यक्रमाचं थेट ध्वनिमुद्रण करून त्याच्या ध्वनिफिती काढण्यात येत आहेत.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार. तेणे धरियेले अवतार, तेणे धरियेले अवतार, तेणे धरियेले अवतार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार, का निर्गुण निराकार. निर्गुण होता तो सगुणासी आला, निर्गुण होता तो, निर्गुण होता तो, निर्गुण होता तो सगुणासी आला, भक्तीसाठी प्रगटला, भक्तीसाठी प्रगटला, तेणे धरियेले अवतार, तेणे धरियेले अवतार, तेणे धरियेले अवतार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार. मारियेला कंसराणा, मारियेला कंसराणा, मारियेला कंसराणा. आ आ मारियेला कंसराणा, मारियेला कंसराणा, राजी स्थापिले उग्रसेना, राजी स्थापिले उग्रसेना, तेणे धरियेले अवतार, तेणे धरियेले अवतार, तेणे धरियेले अवतार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार. तुका म्हणे देवाधिदेव, तुका म्हणे देवाधिदेव, देव तुका म्हणे, तुका म्हणे देवा आ आ तुका म्हणे देवाधिदेव, तुका म्हणे देवाधिदेव, तो हा उभा पंढरी राव, तो हा उभा पंढरी राव, तो हा उभा पंढरी राव, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार, तेणे धरियेले अवतार, तेणे धरियेले अवतार, तेणे धरियेले अवतार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार, जो का निर्गुण निराकार, निराकार, निराकार.
मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. हरि ओम तत्सत. ज्ञानेश्वर माऊली. तुकारामाचे जे अभंग लिहिले गेले आहेत त्या अभंगामध्ये काय रहस्य आहे हे आपण पाहायचा प्रयत्न करू आज आणि उद्या. महाराष्ट्र भूमी मोठी भाग्यवान आहे.
केवळ महाराष्ट्र नव्हे, हिंदुस्थान, ज्याला भारत म्हणतात. भा म्हणजे ज्ञान, रत म्हणजे ज्ञानात रत होणारे जिथे राहतात ते भारत. गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनाला नेहमी भारत शब्द वापरला आहे, म्हणजे ज्ञानात रत होणारा तो अर्जुन. ही या देशाची परंपरा आहे. होऊन गेली थोर पुरुष, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहाजरा, आपण त्यांच्या समान व्हावे हात सापडे बोध खरा. संतांच्या चरित्राचा अभ्यास, अध्ययन त्यांच्याप्रमाणे आपल्याला होण्याकरता आपण करायचं असतं. ते वर गेले, आपण मामूली पामर आहोत, खाली लावू नाही. शिवो भूत्वा शिवम यजेत, शिवाची भक्ती साधना ह्याच्याकरता करते, शिव होण्याकरता. ही वैदिक परंपरा आहे. इतर परंपरेमध्ये मानवाला पापात जन्मलेलं मानलंय, सत्य असं नाही आहे. इतर परंपरा, फक्त वैदिक परंपरेने मात्र अनंत जन्माचे सार्थक नरदेह सापडे अवचट. अनंत जन्माचं सार्थक झाल्यामुळे हा नरदेह आम्ही प्राप्त केला आहे, अतिशय पुण्यवान असा हा देह आहे आणि हा जन्म आहे. म्हणून नरकरणी करे तो नरका नारायण होत, ही रीत आहे वैदिक परंपरेची. त्या वैदिक परंपरेमध्ये अनेक संत होऊन गेले. त्याच्यापैकी महाराष्ट्रापुरतं बोलायचं नव्हे, मी तर असं म्हणेन साऱ्या जगाकरता बोलायचं. ज्ञानेश्वर आणि तुकाराम महान संत होऊन गेले, पण ते काय म्हणतात हे जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. किती वेळा काय होतं, ते जे काय म्हणतात ते भावना अतिरेकामुळे आपल्या लक्षात नाही येत. शांत चित्त ठेवून बुद्धीला व्यवस्थित कार्यान्वित करून आपण प्रयत्न केला तर त्यांचं कार्य हे आपलं कार्य आहे, ते आपल्याला करावं लागेल याची खात्री पटेल आणि आपण आपल्या कामाला लागू. गीतेमध्ये भगवंतांनी म्हटलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. हे अर्जुना, ज्या ज्या वेळेला धर्माची ग्लानी होते, धर्मावर आघात होतात, त्या त्या वेळेला मी अशी परिस्थिती उत्पन्न करतो. स्मृजाम्यहम, अवतार घेणं असं नाही म्हटलं इथे, चुकीचा अर्थ आपण लावतो. निर्माण करतो मी, मी अवतार घेतला असं या श्लोकात कुठेच नाही म्हटलं. फार चुकीचे अर्थ लावतो. त्याच्यामुळे काय होतं, आपल्यावरच आपत्ती येते. मूठभर लोक बाहेरून आले या देशावर, अगदी मूठभर, हँडफुल ऑफ पर्सन्स. गुफा देश त्यांनी पादाक्रांत केला. जगामध्ये 7-8 काही चमत्कार आहे असं म्हणतात, पण माझ्या मतानं सगळ्यात मोठा चमत्कार एवढा प्रचंड 3000 मैल लांब आणि रुंद असलेला देश मूठभर लोकांनी पादाक्रांत केला. चुकीचे आशे लावले आम्ही. आमच्या शास्त्रांचे, महापुरुषांच्या जीवनाचे आशे चुकीचे लावले. मी अवतार घेईन कुठे या श्लोकात म्हटलं नाहीये. स्मृजाम्यहम, निर्माण करेन मी तुमच्यातूनच. समजा देव एका ठिकाणी आपण कल्पना केली, एका ठिकाणी बसलाय तो, त्यांनी जर अवतार घेतला तर तिथे कोण राहणार? मग जग कोण चालवेल? आणि अवतार घेतला असं कुठेही म्हटलं नाही श्लोकामध्ये. स्मृजाम्यहम, मी उत्पन्न करतो, सृजन करतो तुमच्यातूनच महापुरुष उत्पन्न करतो, हा या श्लोकाचा अर्थ आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम त्यांनी हे कार्य केलं. समाजातून सामान्य याच्यातून उत्पन्न झाले आणि जगाला एक मार्ग दाखवला. ज्या ज्या वेळेला धर्म म्हणजे हिंदू मुसलमान ख्रिश्चन नव्हे, धर्म म्हणजे धारणा. हे धर्म नाही, याचे उपपंथ आहेत. धर्म एकच राहील. जसं कुत्र्याचा धर्म एकच आहे, त्याच्या कंठाची तोंडाची अशी रचना आहे, दाताची वगैरे, की तो जो आवाज काढेल तो भुंकेलच, तो भुंकेलच, दुसरा आवाज निघणार नाही. समजा एखादं कुत्रा आहे, तो न भुंकताना जर मानवासारखा बोलायला लागला तर कुत्र्याचा धर्म बदलला. धर्माचा हा अर्थ आहे धारणा. धारणा धर्म मिथ्याहू धर्मो धारयते प्रजा. प्रजा म्हणजे समाज, त्याची धारणा ज्या ज्या रूपाने होईल त्या त्या मार्गाला, त्या धारणेला धर्म असं म्हटलंय. ऑक्सिजन आहे, आजचं विज्ञानाचं रूपांतर उदाहरण घ्यायचं, आणि हायड्रोजन आहे.
हे दोन्ही जवळ आले, ते एकत्र येऊन त्यांनी पाणी तयार केलंच पाहिजे. They must combine to form water. हा धर्म आहे त्यांचा. ऑक्सिजन आहे आणि हायड्रोजन जवळ आलेले आहे, एकमेकाकडे टकटक पाहतात का? नाही. They must combine. त्यांनी एकत्र आलंच पाहिजे. याला म्हणतात इंग्लिशमध्ये ॲफिनिटी, प्रेम. सारं विश्व या प्रेमावर संचरलेलं आहे. हा धर्म आहे. त्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे, त्याच्या त्याच्या निर्मितीच्या अवस्थेप्रमाणे त्यांनी कार्य केलंच पाहिजे. आणि ते करत नसेल तर मग धर्म बिघडला त्याचा. एक उदाहरण घेऊ आपण, फार कठीण नाही धर्म समजणं. एक दगड आहे, त्याला आपण वर फेकलं, त्या दगडावर पृथ्वीची कर्षण शक्ती आहे, तो दगड खाली येणारच. It must come to the ground. तो दगड जर खाली येणार नसेल, दगडाचा धर्म बदलला. याला म्हणतात धर्म. म्हणून आपल्या शास्त्रज्ञांनी बरोबर व्याख्या केली आहे. धारणा धर्म मिथ्याहू धर्मो धारयते प्रजा. संबंध सृष्टीची धारणा, व्यवहार ज्याच्यामुळे चालतो, ज्या नियमामुळे, ज्या धारणेमुळे, त्याला धर्म म्हटलंय. केवळ मानवाकरता धर्म नाही, यच्च याव सृष्टी करता, यच्च याव सृष्टी. एखादा दगड वर फेकला तर तो खाली आलाच पाहिजे, हा दगडाचा धर्म आहे. याला म्हणतात धर्म. या श्लोकाचा अर्थ असा, ज्या ज्या धर्म म्हणजे मानव समाज आणखी इतर ज्या अवस्था आहेत त्यांची ज्याला रचना आणि व्यवहार चुकून जातात, त्या त्यावेळेला मी तुमच्यातूनच सृजाम्यहम, तुमच्यातून उत्पन्न करतो असं म्हटलं येते. मी अवतार घेतो असं म्हटलं नाही. आम्ही याचा चुकीचा अर्थ लावला म्हणून मूठभर लोक बाहेरून आले, मूठभर. बुद्धी जास्त नाही, शिक्षणात जास्त नाही, संस्कारात जास्त नाही, केवळ क्रूरपणा, आक्रमकतेमुळे संपूर्ण देश काबीज केला. ह्याच्या दुसरं कोणत्या चमत्कार जगामध्ये मी नाही मानत. चुकीचे अर्थ लावले. आता तरी आपण सावध होऊन योग्य अर्थ लावावे आणि तसं वागावं, याच्यासाठी हा उद्योग आम्ही आरंभलेला आहे. आमच्या संतांनी, श्रेष्ठ पुरुषांनी काय म्हटलं खरं ते जाणं. वैदिक परंपरा अतिशय प्राचीन परंपरा आहे. <clears throat> किती हजार वर्ष झाली कुणाला सांगणं कठीण आहे. परंपरा चाललेली आहे. <clears throat> वैदिक विद म्हणजे ज्ञान, आणि वैदिक म्हणजे ज्ञान प्राप्त करून त्याच्या अनुसार वागणे, ह्याला वैदिक असं म्हटलंय. आपली वैदिक परंपरा आहे. आज आपण स्वतःला हिंदू म्हणतो, काही हरकत नाही, पण परंपरा वैदिक आहे. ज्ञानाला धरून या परंपरेमध्ये महान पुरुष उत्पन्न झाले, शेकडो ऋषीमुनी उत्पन्न झाले. त्यांनी जे विचार, केवळ विचार नव्हे, अनुभवाला धरून जे आचार समोर जगासमोर मांडले. विचार म्हणजे केवळ not thinking, अनुभव जे प्राप्त झाले, हा माझा अनुभव आहे. तुकारामांनी म्हटलंय, तुका म्हणे माझी वाणी मजची उपदेशी. फार सुंदर म्हटलंय तुकारामांनी. तुका म्हणे माझी वाणी मजशी उपदेशी. प्रथम उपदेश मी स्वतःला करतो, इतरांना नाही. चालले लोकांना सांगत उपदेश कर, चालल्याच व्याख्यानं, आणि स्वतः कोरडे पाषाण नाही. तुका म्हणे माझी वाणी मजची उपदेशी, आणि मग अनेक लोकाशी तेच सांगे. हे आहे. संत असे असतात, प्रथम आपल्या आचरणात आणतात, अनुभव घेतात आणि मग आवश्यकता असेल तर लोकांना सांगतात, नाही तर बोलत नाहीत. They never talk, कधी बोलत नाहीत ते. विचारलं तेवढ्यापुरतं सांगतात, नाही तर नाही. हे महापुरुष. वैदिक परंपरेमध्ये महान परंपरा, काही दुर्गुण आले. तसं उदाहरण घेऊ आपण गंगेचं. गंगोत्तरी मूळ जे ठिकाण आहे गंगेचं, त्या ठिकाणी शुद्ध पाणी आहे, शुद्ध गंगा उत्तरी, जिथून निघाली ती गंगोत्तरी. साधारणतः हरिद्वारपर्यंत शुद्ध पाणी आहे गंगेचं. पलीकडे पाणी अशुद्ध होतं. कानपूरला तुम्ही जाल गंगेच्या ठिकाणी तर तोंडात पाणी घेणं तर दूरच, पायासुद्धा तुम्ही टाकणार नाही, इतकं घाण गंगेचं पाणी झालंय. कुणी केलं? गंगेनी. आम्ही केलं हे, आम्ही केलं हे गंगेचं घाण पाणी. तद्वत वैदिक परंपरेमध्ये अतिशय शुद्ध निर्मळ ज्ञानमय परंपरा आम्ही घाण केली आमच्या चुकीच्या विचारामुळे, आचारामुळे. त्या परंपरेला व्यवस्थित आणण्याकरता पहिला एक महापुरुष उत्पन्न झाला, त्याचं नाव सिद्धार्थ गौतम बुद्ध. हा वैदिक होता. आता त्यांनी बुद्धाच्या नावावर अलग धर्म स्थापन केला आहे, पण बुद्धांनी धर्म नव्हता स्थापन केला, बुद्ध मत स्थापन केलं होतं. माझ्या मताने, मत ओपिनियन, माझ्या मताने असं वागा, तुम्हाला निश्चित निर्वाण प्राप्त होईल, विश्वासाने सांगत होता. कारण गौतम बुद्धांनी साधना केल्या होत्या, आज साधना नष्ट झाल्या, निस्ती व्याख्यानबाजी चालली, साधना नष्ट झाल्या. तो महापुरुष उत्पन्न झाला आणि त्याने पुष्कळ सांगितलं, सोपं होतं त्याचं, सगळ्यावर प्रेम करा, साधना करा, बस, अहिंसा परमधर्मा, लोकांना पटलं. आणि त्यांच्या त्या काळामध्ये गौतम बुद्ध होऊन गेला जवळजवळ 3000 वर्ष होतात.
मी इतिहासाचं अध्ययन केलंय खोल, अगदी फ्रान्स पासून तर जपान आणि चायनापर्यंत आणि रशियापासून तर ऑस्ट्रेलियापर्यंत संपूर्ण जग, त्यावेळेचं the known world that time, त्यावेळेचं जग पूर्ण बुद्धमय होतं. सगळ्या ठिकाणी बुद्धमत होतं. त्यांच्यातही वाईटपणा आला, जसा वैदिक परंपरेत आला. ढोंग माजायला लागलं, पाखंडीपणा, नुसतं बोलायचं, करायचं काहीच नाही. जसं आज तेच चाललंय, तेच चाललंय आज. साधना लोप पावल्या आहेत, नुसती व्याख्यानबाजी सुरू आहे. कसं होणार समाजाचं? म्हणून वेळोवेळी महापुरुष उत्पन्न होतात. गौतम बुद्ध निघून गेला, या पुन्हा परंपरेला सावरण्याकरता दुसरा महापुरुष उत्पन्न झाला, आद्य शंकराचार्य. लहान लहान मुलं होती, लहान लहान मुलं, लहानपणातच त्यांना सर्व ज्ञान प्राप्त झालं. त्यावेळेचा हिंदुस्थान जो होता, त्यावेळच्या हिंदुस्थानामध्ये आजचा इराक होता, इराण, अरबस्थान, मुसलमान धर्म निघण्याचं स्थान, तोही हिंदू होता, वैदिक परंपरेचा होता. त्याचं नाव होतं रिभुस्थान. मी खोल अध्ययन केलं इतिहासाचं. अफगाणिस्तान जिथे गडबडी चालल्या आहेत, हिंदू होते 1000 वर्षापूर्वी. अफगाणिस्तानावर राणा रणजित सिंगांनी राज्य केलं 30 वर्ष, एकही मशीद नाही पाडली, एकाही बायकोचं स्त्रियाचं मुसलमानी अपहरण नाही केलं. ही आहे वैदिक परंपरा. आणि बाकीच्या परंपरा पाहतोच आपण. त्यावेळेचा तो तिबेट, संपूर्ण हा देश, त्या संपूर्ण भारतामध्ये स्वतः गेले, पाखंड माजलं होतं. पुस्तकाचं अध्ययन करायचं, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंच आहे त्यांच्या.